आई एक छोटासा शब्द, पण त्यामध्ये दडलंय अख्खं ब्रह्मांड. तीच आई जी स्वतः अंधारात राहते, पण आपल्या लेकरांसाठी नेहमी प्रकाशाची याचना करते. तिचं ताट अर्ध राहतं, पण आपल्या लेकराची थाळी कधीही रिकामी राहत नाही. ती रात्रभर जागते, जेणेकरून आपली झोप पूर्ण होईल. ती स्वतःचा थकवा विसरते, फक्त आपल्या चेहऱ्यावर हास्य उमटावं म्हणून. आईचं रागीट बोलणंही आशीर्वाद असतात आणि तिच्या शांततेतही ममतेची भाषा दडलेली असते. तिची कूस ही पहिली आकाशगंगा आहे, जिथं लेकरू भीती विसरतो. तिचं बोट धरून शिकलेली अक्षर आयुष्यभराचा आधार बनवून जातात. आईचा पदर म्हणजेच ते मंदिर, जिथं देवापूर्वी समाधान मिळतं. आई हे फक्त एक नातं नाही, तर आयुष्यातील सर्वात मोठं वैभव आहे, जिच्याशिवाय घर फक्त भिंतींची वास्तू उरतं आणि जिच्या उपस्थितीनं प्रत्येक कोपरा स्वर्गासमान बनतो.